एकच नाम जय श्रीरामच्या अखंड जयघोषात कुरुंदवाड भैरववाडी परिसर झेंडे, टोप्या यामुळे संपूर्ण भैरववाडी भगव्यामय होऊन गेलं होतं. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. भैरववाडी येथील तिरंगा मंडळ, नवभारत मंडळ, एकता ग्रुप आणि लोकमान्य मंडळाच्या वतीनं श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा साजरा करण्यात आला. रामजन्मभूमी अयोध्या येथे श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यामुळे संपूर्ण देशात उत्साह संचारला होता. यानिमित्तानं सर्वत्र विविध कार्यक्रम व उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या अविस्मरणीय सोहळ्याचा आनंद घरदार, कुटुंब आणि आपल्या माणसांपासून लांब असलेल्या वृद्धांनाही साजरा करता यावा या उद्देशानं भैरववाडी येथील तिरंगा मंडळ, नवभारत मंडळ, एकता ग्रुप आणि लोकमान्य मंडळानं घोसरवाड येथील जानकी वृद्धाश्रमात वृद्धांना अन्नदान करून श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापनेचा आनंदोत्सव साजरा करून सामाजिक बांधिलकी जपली. याबद्दल भैरववाडी येथील मंडळाचं कौतुक होतंय. सोमवारी भैरववाडीकरांनी श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा साजरा केला. श्रीराम यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पवृष्टी केली. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करून गोड प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी नागरिक आणि तरुणांनी मोठी गर्दी केली होती. एकच नाम जय श्रीराम, जय श्रीराम याचा जयघोष संपूर्ण भैरववाडीत घुमत होता. त्यामुळे संपूर्ण परिसर राममय झाला होता. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.